नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील पात्र लाभार्थ्यांसाठी सप्टेंबर महिन्याचा हप्ता या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. मेसेज आलेला आहे. मेसेजवरती तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे, तारीख पुन्हा चेंज, या संदर्भात सर्व माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सबस्क्राईब करा, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता अपेक्षित 5 तारीख होती. 5 तारखेला हप्ता आला नाही, परंतु आता काळजी करू नका, तुमच्यासाठी ऑफिशियल तारीख आलेली आहे. ऑफिशियल साईटवरती ऑफिशियल तारीख देण्यात आलेली आहे. लाभार्थ्यांना कधीपर्यंत पैसे जमा होणार आहेत, 12 की 15 सप्टेंबर, 15 सप्टेंबरपर्यंत लाभार्थ्यांना खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येतील. कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले नाहीत, सर्व माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर्वात अगोदर तर या महिन्याचा जो हप्ता आहे तो इतक्या दिवस लेट का झाला, उशीर का झाला, या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. त्यामध्ये पहा, सलग 3 दिवस सुट्ट्या होत्या, गणपती विसर्जनाची देखील सुट्टी, ईदची सुट्टी आणि संडे असल्यामुळे 3 दिवस सलग सुट्ट्या आल्या होत्या. तर यामध्ये 3 सुट्ट्या सलग आल्या, पैसे आले नाहीत. 5 तारखेपासून 7 तारखेपर्यंत सुट्ट्या होत्या. त्यानंतर 7 तारखेला देखील पैसे आलेले नाहीत. 8 तारीख पण गेली, 8 तारखेला पैसे आले नाहीत. अपेक्षित होतं 8 तारखेला तरी येतील, परंतु 8 तारखेला देखील पैसे आलेले नाहीत लाभार्थ्यांना. 8 तारखेला मग का पैसे आले नाहीत पूर्वीचे 3 दिवस, तर म्हणजे पहा, 5 तारखेपासून 6-7 तारखेपर्यंत तर सुट्ट्या होत्या. 7 तारखेला रविवार होता, 8 तारखेला तर सोमवार होता. मग सोमवारी पैसे यायला पाहिजे होते, लाभार्थ्यांना पैसे आले नाहीत. याचं कारण म्हणजे सोमवारी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची एक महत्त्वपूर्ण बैठक होती आणि या बैठकीमध्ये निर्णय वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून अनेक प्रश्न जे आहेत ते मांडण्यात आले आणि त्या सर्वांवर चर्चा होऊन महत्त्वपूर्ण अशी एक बैठक महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाची मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, म्हणजे मुख्यमंत्री उपस्थित होते त्या ठिकाणी, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आलेली आहे. आणि या बैठकीनंतर संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना खुशखबर देण्यात आलेली आहे, ते म्हणजे सप्टेंबरचा हप्ता. सप्टेंबरचा हप्ता. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये सरसकट लाभार्थ्यांना 2500 रुपये अनुदान वाटप. मागच्या महिन्यामध्ये अनुदान वाढीचा निर्णय घेण्यात आला आणि या महिन्यामध्ये सरसकट अनुदान वाढवून मिळणार. या प्रश्नाचंही उत्तर पाहणार आहोत व्हिडिओमध्ये, कंटिन्यू करायचा आहे व्हिडिओ.
पहा, अशा पद्धतीने 3 सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि या निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे की संजय गांधी निराधार त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील जे दिव्यांग बांधव आहेत या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. आता दरमहा लाभार्थ्यांना 1,500ऐवजी 2,500 रुपये मिळणार आहेत. महाराष्ट्र शासनाचा ऑफिशियल निर्णय आहे. त्यामुळे तुमचा एक मुद्दा क्लिअर व्हायला पाहिजे की सरसकट म्हणजे सर्वांनाच, फक्त दिव्यांगांनाच हे पैसे मिळणार आहेत, बाकीच्यांना हे पैसे मिळणार नाहीत. विधवा महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, त्याचबरोबर या योजनेतील इतर लाभार्थी असतील, या लाभार्थ्यांना योजनेचं जे वाढीव अनुदान आहे 1000 रुपयाचं, हे अनुदान वाढलेलं मिळणार नाही. आता 1,500 रुपये मिळणार आहेत बाकीच्यांना आणि जे लाभार्थी आहेत दिव्यांगांना मिळणार आहेत 2,500 रुपये. पण पहा, आता दिव्यांग बांधवांना देखील सप्टेंबर महिन्यामध्ये 2,500 रुपये मिळतील की नाही हे कधी कळणार आहे, तर मेसेज यायला सुरुवात होईल तुम्हाला 1,500 रुपये आले अशा पद्धतीने, तेव्हा तुम्हाला कळेल की या महिन्यात 2,500 रुपये येणार नाहीत. कारण अडीच महिन्याचा जो शासन निर्णय आहे, ऑफिशियल शासन निर्णय आणखी निघालेला नाही. सप्टेंबरचा हप्ता वितरण करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आला. त्या GRमध्ये एक निधी मंजूर झाला आणि तो निधी लाभार्थ्यांना सप्टेंबरच्या हप्त्यासाठी DBT करण्यात येणार आहे. परंतु जे वाढीव अनुदान आहे 2,500 रुपयाचं, हे अनुदान या महिन्यात तरी 100% मिळणार नाही. आता एक महत्त्वाचा मेसेज आलेला आहे, तोही आपण पाहूया. परंतु या सर्व गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या असतील की दिव्यांग बांधवांना देखील हा अनुदान वाढलं असलं तरी पण या महिन्यात मिळणार नाही. सरसकट कुणालाच हे या महिन्यामध्ये 2,500 रुपयाचं अनुदान मिळणार नाही, 1,500 रुपयेच मिळणार आहेत. आता नवीन आलेला मेसेज पुन्हा तारीख चेंज या संदर्भात माहिती पाहूया. इथं स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जेव्हा हप्ता पडायला शासनाच्या माध्यमातून म्हणजे हप्ता वाटपाची ज्यावेळेस प्रक्रिया सुरू होते त्या अगोदर अशा पद्धतीचा मेसेज साईटवरती ऑफिशियल जारी केला जातो आणि यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की DBT पोर्टलवर दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजल्यापासून ते 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरणाची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा जो सप्टेंबरचा हप्ता आहे तो 9 सप्टेंबर म्हणजेच आजपासून वितरण सुरू झालेलं आहे. उद्यापर्यंत हे पैसे मिळतील आणि ज्यांना उद्या देखील मिळणार नाहीत त्यांना शक्यतो 15 तारखेपर्यंत हे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळून जातील. त्यामुळे काळजी अजिबात करायची नाही. सप्टेंबरचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया शासनाच्या स्तरावरून सुरू झालेली आहे. आता प्रत्येक वेळीच म्हणजे जसे पैसे पडायला सुरुवात होईल तर एकाच टायमिंगला सर्वांना येणार नाहीत. जिल्ह्यानुसार हे पैसे वाटप होतात.
तर काही जिल्ह्यामध्ये आले असतील, काहींना राहिलेले असतील. तर ज्यांना राहिलेले आहेत त्यांना लवकरच जमा होतील, काळजी करू नका. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.